नमस्कार, मी प्रकाश सोनवणे, धारणगाव खडक इथला रहिवासी असून माझा टमाट्याचा प्लॉट आहे आणि माझ्या प्लॉटमध्ये पांढरी माशी असल्यामुळं पांढऱ्या माशीनं भरपूर तो डॅमेज केला होता आणि डॅमेज केल्यामुळे या मला पगारे साहेबांनी अ, विलोड कंपनीचं जे औषध इन्स्टा एक्स आणि बायोझाम या औषध दिल्यामुळं माझी न शंभर टक्के पांढरी माशी ही कवर झालेली आहे. त्याच्यामुळं फुल रिझल्ट भेटल्यामुळं प्लॉट चांगला सुधारला आहे. इन्स्टा एक्स आणि बायोझाम हे दोन प्रॉडक्ट वापरल्यामुळे माझ्या प्लॉटमध्ये असणारी पांढरी माशी कवर झाली आणि ती शंभर टक्के कवर झाल्यामुळं प्लॉट प्लॉट सुधारलेला आहे. इतर शेतकऱ्यांनीसुद्धा आपल्या पा प्लॉटमध्ये, टमाट्याच्या प्लॉटमध्ये पांढरी माशी असेल तर त्यांनी अवश्य वापरावी.
औषध आहे.
आज जर फवारणी जर घेतली तर अ, उद्या टमाट्यामध्ये पांढरी माशी पाहायलासुद्धा भेटत नाही.
रिपोर्टिंग.
छान रिपोर्ट आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.